सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा म्हणून सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने बंद पुकारण्यात आला होता. या बंदला विहामांडवा येथील सर्व जातीय व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद करून मराठा आरक्षण संदर्भात आपला पाठिंबा दर्शविला. दरम्यान मराठा समाजाच्या वतीने विहामांडवा येथील संभाजी चौकात मराठा बांधवांनी जमा होत जोरदार घोषणाबाजी केली. या प्रसंगी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांनी गावात सामाजिक सलोखा, शांतता राखण्याचे आवाहन केले. या प्रसंगी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पाचोड पोलीस स्टेशनचे API Sharadchandra Rodge यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.